राणी, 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 एक गिलास पाणी। राणी, तिकडे माग गॉगल।
ए, कोण आहेस रे तू?
राजा। अगं राणी, विसरलीस का राजा? अगं राणी, मी तोच राजा जो स्वप्नामध्ये तो 24 घंटे तुझ्यावाल्या, अगं तोच मी राजा। राणी आठव, राणी आठव, राणी आठव। येस।
म्हणजे तुम्ही माझ्या स्वप्नात येणारे माझे राजकुमार?
येस, तुला आठवलं?
अगं बाई, खरंच, हा। खरंच तुम्ही माझ्या स्वप्नामध्ये येत होता ना? तेव्हा तुमचा चेहरा पाहायला मिळत नव्हता।
येस।
पण आज मी प्रत्यक्ष तुमचा चेहरा बघितला।
हा तुझा राजा, राणी।
काय महाराज?
अगं राणी, हा तुझा साधा राजा नाही राणी। अगं राणी, हा राजा लय मोठा राजा राणी। अगं आपलं राज्य एवढं मोठं मोठं राणी, की सगळं आपल्या राज्याकडे बघायचे राणी।
हो का?
अगं आपण या आता ते जन्मोजन्मीचे राजा राणी आहे नाही। अगं आत्तापासून नाही, तर आपण मागच्या जन्मापासून, त्याच्याही मागच्या जन्मापासून एकत्र राहायचो राणी। अगं राणी, मी तुला असं तसं आणलं नव्हतं, तो स्वयंवरातून उचलून आणलं होतं। हजारो राजे तुला घ्यायला आले होते, पण मी तुला उचलून आणलं। येस, जिंकलं मी तुला। अगं राणी।
ते कसं काय?
अगं राणी, तुझा राजा काही साधा नव्हता राणी। अगं तुझा राजा म्हणजे काय? अगं प्रवासाच्या सांत्वनासाठी सहस्रावधी हिंदवीरांनी भीमथडीची गोडी अटकेपार केली। पानिपतच्या रणसंग्रामात रणचंडी केला, शिरकमन आमचं अर्पण केलं। अरे सिंध सागरापासून तर विंध्य सागरापर्यंत, कैलाशापासून तर कन्याकुमारीपर्यंत एकच ध्यास, एकच भास, हा हिंदुस्थान आमचा आहे।
अभिमान आम्ही घुमशान, लख लख आमच्या चेहऱ्यांनी हा माहोल सारा. बाकीचे सारे बाजूला रे, आला रे आला राजा, तू ये रे साधू आमच्या सुरात म्हण जिंदाबाद आता.
राणी।
काय महाराज?
अगं राणी, तुला आठवतं राणी? अगं आपलं राज्य एवढं मोठं होतं की खूप मोठं राज्य होतं राणी।
हो का?
अगं आपल्या राज्यामध्ये घोडेच घोडे होते राणी। अगं राणी, मोठे मोठे घोडे तुझ्यासाठी, ज्या घोड्यामधून तू राज्याची स्वारी करायची, मोठे मोठे घोडे तुझ्यासाठी आणि छोटे छोटे गधे माझ्यासाठी। येस। हा।
घोडे ठीक आहे।
हा।
पण गधे कशासाठी?
कारण मोठ्या घोड्यांमध्ये पाय पुरत नव्हते राणी। मी छोटे गधे मागवले होते।
हो?
ते राजस्थानहून मागवले होते राणी।
हो का?
एकदम छोटे गधे। अगं राणी, आपल्या राज्यामध्ये एवढं खतरनाक होतं, कोंबड्याच कोंबड्या होत्या। आव, आव, आव। त्याला दाणे टाकत होते, दाणे। आव, आव।
महाराज, कोंबड्या पण होत्या का?
येस, रविवारी ते आपण खतम करायचो राणी।
काय?
अगं राणी, तुला आठवतं राणी?
काय?
अगं आपल्या राज्यामध्ये एवढं मस्त होतं की तुला काय सांगू. पण राणी, एका राजाची नजर आपल्यावर पडली आणि तो राजा तुला घ्यायला आला राणी. आणि बघतो तर काय, तो राजा तुला घ्यायला आणि तुझ्यासाठी मी रणशिंग फुंकला राणी. आणि मी त्या राजाला मारायला गेलो मैदानात घोडे.
तलवार, तलवार. आता मी त्या राजाची मुंडी छाटणार. शिट यार, माझी तलवार घरी आली. Oh my God.
Maharaj, तुम्ही काय केलं?
मी त्या राजाला म्हटलं, राजा इथंच थांब. राजा बोलला की मी 2 मिनिटात मी एक गेम खेळतो. येस. तो पबजी खेळायला लागला आणि मी घरी आलो, दोन कप चाय मारला आणि चार गिलास पाणी पेलो. आणि राणी, तुला बघितलं आणि मला वाटलं माझी राणी आली. बस, बाकी काहीच नको.
महाराज.
Oh my God.
खरंच तुम्ही माझ्यासाठी चार ग्लास पाणी पिले?
चार गिलास पाणी पेलो.
मग सुसू किती ग्लास केली?
राजा काय पण करत नाही एकदम छान. हा, राणी.
बोला ना महाराज.
अगं राणी, आणि घरी आलो बघतो तर काय राणी?
काय?
एका कावळ्यानं तुला उचलून नेलं.
काय?
Oh my God.
पण एवढ्या मोठ्या बाईला एवढीसा कावळा कसा काय उचलून
अरे तो कावळा नसून तुझा नवरा होता.
शी, तो म्हातारा?
यस, तो या जन्मामध्ये तुझा म्हातारा नवरा झालाय. त्या नवऱ्याचा मी चिरच्छेद करून जाणार आणि माझ्या राणीला माझ्या बाहुपाशात माझ्यावाल्या घोड्यावर घेऊन जाणार, घोडा नाही, माझ्या गध्यावर घेऊन जाणार.
महाराज, मला लवकर घेऊन चला.
चल राणी, आपण एक क्षण थांबू नाही.
खरंच नाही, या म्हाताऱ्याजवळ राहू राहू कंटाळा आलाय.
दिसलं नाही. राणी, अगं राणी, मी तुला एक क्षण पण ठेवणार नाही राणी इथं तुला. राणी, चल माझ्यासोबत.
चला.
आपण जाऊया. चल माझी राणी, चल.
महाराज.
या रुपयाला रातचा भात असेल तर.
बे! तुला भात खायला आलो का? अरे मी कोण आहे? मी का साधा माणूस नाही आहे. अरे मी मगध राज्याचा राजा बटुकनाथ आणि ही माझी राणी भद्रावती. मागच्या जन्मात आम्ही राजा राणी होतो. ही माझी राणी भद्रावती आणि मी राजा बटुकनाथ.
म्हणजे हा बोंडुकनाथ?
अरे बटुकनाथ नाही, बोंडुकनाथ नाही, बोंडुकनाथ नाही, बटुकनाथ.
तू राजा बटुकनाथ.
राजाधिराज.
आणि हे राणी भद्रावती. तर मी का चिमूचा हो का बे?
चिमूचा कुत्ता बी हो. माझ्या राणीला बी घेऊन जाणार. अरे तुझा मी चिरच्छेद करून टाकेन. माझ्या राणीला घेऊन जाणार. अरे ही तलवार काही साधी नाही. हजारो मुंडके या तलवारीनं कापले. आज तुझे तलवारीनं तुकडे करून.
खबरदार, हा. खबरदार, माझ्या महाराजांना जर हात लावलास तर.
अरे, सुशील, तू बाजूला हो.
मी बाजूला होणार नाही.
पाय
तुला सांगून ठेवते, माझ्या महाराजांना जर काही केलंस ना, तर तुझं काही खरं नाही हा.
तुला खमीर सांगून ठेवतो.
मी बाजूला होणार नाही.
आणि काड्या फलकवण्यासारखा.
अरे तुला पण घाबरते मी.
ए, गलत जागी फालका पडा. मागून वार करायचा नाही. ए, ए, धंदे के साथ मजाक नाही. बहुत मार खाएगा.
तुझा चिंता नाही सोडत फडव्या. तर तुझ्या फलक्या पडतो आता.
तुझा वाला चिरच्छेद करून टाकतो.
माझी तलवार दे बाबू. माझी तलवार दे बाबू. माझ्या मामाला सांगतो. माझी तलवार द्या. अरे काच्या, अबे कालच केस कापलो ना, खाता फेकलो, तर भडव्या मिशी बांधून आला. तुझा छेदा नाही सोडो भडव्या. अबे तू शिरच्छेद करतेस ना, अबे तुझी शिर अलग आणि भोक अलग मार. इकडे हो तू सुसुंदरे. हे तर कशासाठी आला होता?
कशासाठी आला होता म्हणजे? माझ्या स्वप्नातला राजकुमार आहे तो. मला भेटण्यासाठी आला होता.
हा कांडका? तुझ्या स्वप्नातला राजकुमार?
कांडका आहे म्हणून काय झालं? तुझ्यासारखा म्हातारा तर नाही.
ए! म्हातारा कुणाला म्हणते? हा? हा? तुझ्या मंगळसूत्र कुठे गेला? बे, हे तर कुकू नाही लावली बे. कुकू कुठे आहे?
मी तुला माझा नवरा मानत नाही, तेव्हा तुझ्या नावाचं मंगळसूत्रही घालणार नाही आणि भांग धरून येणार नाही, सांगून ठेवते तुला.
बघ, हे ती बदमाश बायको आहे. हे, ते आतमध्ये कुकू लाव.
मी नाही लावत.
हा, म्हणून त्या राजासोबत खुचुक खुचुक करत होती. हा? अरे, किती दाखवायचा तर मला दाखव ना.
काय दाखवू तुला? मला सांग, ह्या नाच गाण्याबद्दल तुला नजरी काढते का? तर तुझ्या समोर नाचू मी?
अरे, हे ती का समजत आहे? नुसतं शिशुलीच तर वाजवायचं काम.
शिशुलीचंच वाजवायचं काम आहे. अरे, तुझी गत अशी आहे, नाच न जाने अंगण टेढ़ा, बंदर क्या जाने अदरक का स्वाद. अशी तुझी गत आहे. आणि तुझ्या समोर नाचू मी?
ए, तू बोंदर कोणाला म्हणते का?
कुणाला म्हणतेस म्हणजे? तुलाच म्हणते.
शाबास, कमी नाही, बोंदर नाही म्हणायचा.
ठीक आहे, तुला राग येतो ना बंदर म्हटल्यानंतर?
हा.
नाही म्हणत बंदर.
हा.
वांडरू म्हणे.
तू मोठे वाडरू म्हणतेस, तुझा शिरच्छेद करतो मी. हो, चल हो आतमध्ये.
मी नाही जात, मला प्रॅक्टिस करायची.
काय? आतमध्ये हो म्हणतो.
सांगितलं ना मला प्रॅक्टिस करायची आहे म्हणून.
नाच, नाच. तू नाच पाय आता.
मला तुझ्यासमोर नाचायचं नाही. जा आत, मग मी नाचते.
चल, आतमध्ये म्हणतो.
मी नाही जात.
ये, चल, चल, चल. कशी पळाली कर, कर, कर. हा भडवा कशा? बोटुकनाथ नाही, बुटुकनाथ. हा? तू ये बे भडव्या, नाही तुझ्या शिराला ना चांगलं मोठाचा टोक अलग पाडलो ना, तर नाव नाही सांगीन. हरामखोर. अगोदर हिचा पाहतो. कोणता म्हणते का हरामखोर?